नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आईने मुलांसाठी गणपतीला अर्पण करा ही एक वस्तू 100% प्रभावी उपाय आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. बघा, माघी गणेश जयंती 2026मध्ये 22 जानेवारी वार गुरुवार या दिवशी आली आहे. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. प्रत्येक मंगल आणि शुभ कार्य करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला जयंती साजरी केली जाते, ज्याला माघी गणेश जयंती असे म्हणतात. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी किंवा गणेश जयंती असेही म्हटले जाते. या दिवशी भक्तगण श्री गणेशाची विधिपूर्वक पूजा आराधना करतात. गणपती बाप्पांकडे सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. यावर्षी गणेश जयंती 22 जानेवारी 2026 या दिवशी मध्यरात्री 2:48 सुरू होत आहे, जी 23 जानेवारी 2026 रोजी रात्री 2:28 राहील. उदय तिथीनुसार माघी गणेश जयंती 22 जानेवारी दिवशी साजरी केली जाईल. बघा, या काळात भगवान गणेशाची विधिवत पूजा केली जाते. आपण प्रत्येक चतुर्थीचे व्रत करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्याला माघी गणेश जयंतीचे व्रत हे करायचे आहे. या दिवशी गणपती बाप्पांची सर्वांनाच पंचोपचारे पूजा करायची आहे. आपल्या मुलांच्या प्रगती होण्यासाठी, मुलांच्या कार्यात जर का काही अडथळे येत असतील ते अडथळे दूर करण्यासाठी, मुलांची प्रगती होत नसेल, अभ्यासात प्रगती होत नसेल, कामात यश प्राप्त होत नसेल, अशा कोणत्याही समस्येसाठी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकते किंवा मुलं मोठे असतील तर मुलं स्वतः हा त्यांच्यासाठी उपाय करू शकतात. या दिवशी गणेश तत्व इतर दिवसांपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात, कार्यरत असतात आणि म्हणूनच जर का आपण या दिवशी काही उपाय केले, काही सेवा केल्या तर याचं 100% आपल्याला फळ हे मिळत असतं. आणि म्हणूनच आपण या दिवशी आवर्जून काही उपाय, सेवा ह्या करायच्या आहे. आता या दिवशी जयंती असल्यामुळे सकाळी अंघोळीच्या पाण्यात सर्वांनीच थोडंसं गोमतीर किंवा गंगाजल टाकायचं आहे. गुरुवार असल्यामुळे चिमूटभर हळद देखील आपण अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होते, मनाची शुद्धी होते आणि आपण जे पण काही कार्य करू, उपाय करू याचं 100% फळ आपल्याला मिळत असतं. कोणतेही उपाय करण्यापूर्वी हे उपाय आपण श्रद्धेने करायचे असतात, विश्वास ठेवून करायचे असतात, तेव्हाच त्याचं फळ आपल्याला पूर्ण मिळत असतं. आता गणेश जयंतीच्या दिवशी सर्वांनीच आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांना पंचामृताने या दिवशी आवर्जून अभिषेक घालायचा आहे.
अभिषेक घालताना तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. गणपती अथर्व शीर्षाचं पठण करताना तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक घाला आणि हे तीर्थ तुमच्या घरातील सर्व मुलांना प्यायला द्या. यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढते, अभ्यासात त्यांची प्रगती होण्यास मदत होते. आता उपाय काय करायचा आहे? या दिवशी गणपती बाप्पांची तुम्ही एका वेगळ्या चौरंगावर पाटावर पूजा मांडणी करू शकतात किंवा देवघरातच पूजा करू शकतात. या दिवशी गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, दुर्वा, लाल जास्वंदाचं फूल आवर्जून अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. संध्याकाळी मोदकांचा नैवेद्य दाखवा. उपवास करणार असाल तर दिवसभर उपवास करा. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी गणपती बाप्पांची आरती करा. होतील तितक्या सेवा करा. शक्य झाल्यास गणपती बाप्पांच्या मंदिरात दर्शनाला जा. या चतुर्थीला तिलकंद चतुर्थी म्हणून देखील ओळखले जाते आणि म्हणूनच या दिवशी गणपती बाप्पांना तिळाच्या लाडूचा देखील तुम्ही नैवेद्य हा दाखवू शकतात. आता उपाय काय करायचा? जर का उपाय तुम्ही सकाळी करणार असाल, देवपूजा झाल्यावर करणार असाल तर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. धूपदीप तुम्ही लावलेलं असेलच. त्यानंतर तुम्हाला अखंड फूल असलेल्या 3 लवंगा घ्यायच्या आहे. ह्या लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायच्या आहे. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा. बघा, ज्यांना शक्य असेल त्यांनी 5 किंवा 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण केलं तरी चालेल. गणपती अथर्व शीर्षाचं पठण करताना सगळ्यात शेवटी आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. यानंतर आपल्याला एक माळ ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जर का मुलं ही सेवा करणार असाल तर मुलांनी देखील याच पद्धतीने 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. सगळ्यात शेवटी फलश्रुती म्हणायची. 108 वेळा ओम गण गणपते नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आणि आपली जी पण काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करत ह्या लवंगा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आई असेल तर आईने मुलांची इच्छा जी असेल किंवा जी अडचण असेल ती व्यक्त करत गणपती बाप्पांना ही लवंग अर्पण करायची आहे. आता ह्या लवंगा संपूर्ण दिवसभर तशाच ठेवायच्या. ह्या लवंगा दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायच्या आहेत आणि ह्या लवंगा त्या मुलांना तुम्ही खायला देऊ शकतात. मुलं लहान असतील तर मुलांना तुम्ही ह्या लवंगा एखाद्या पदार्थातून तुम्ही खायला देऊ शकतात. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. या दिवशी भरपूर उपाय आपण करू शकतो. या दिवशी शक्य झाल्यास गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन देखील आपण गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही 11 वेळा गणपती स्तोत्राचं पठण करून तुमची मुलांची इच्छा व्यक्त करत 21 दुर्वांची जुडी देखील गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः, श्री गणेशाय नमः नक्की लिहा. धन्यवाद.